आज ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा रशियासारख्या देशात गायला, इथल्या अठरा बगल जाती दीनदलित बहुजनांसाठी ज्यांनी शेवटपर्यंत लढा उभारला, अशा साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंची आज जयंती. त्यांच्या जयंतीनिमित्त प्रथम आम्ही अभिवादन करतो. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ यांचा हा लढा आपण समोर नेण्याची संकल्पना करू. त्यांच्या जयंतीनिमित्त अकोला जिल्ह्यात रेल्वे स्टेशन या ठिकाणी दरवर्षी हा अतिशय चांगल्या पद्धतीनं कार्यक्रम होते. या कार्यक्रमात अकोला जिल्ह्यातले सर्व समाजाचे लोक रेल्वे स्टेशन या ठिकाणी स्मारकावर उपस्थित असतात. आमचे अविनाश भाऊ जाधव, सुरेश भाऊ आणि संपूर्ण त्यांची टीम लहुजी शक्ती सेना यांच्या वतीनं दरवर्षी अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीनिमित्त हा कार्यक्रम असते. या कार्यक्रमात आज आम्हाला सुद्धा या आम्ही दरवर्षी सहभाग असतो. आम्ही महाराष्ट्रातल्या बहुजन समाजाला हेच आवाहन करतो की साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊमुळे या महाराष्ट्रात आज आपण राहतो, त्यांच्यामुळेच हा महाराष्ट्र आज अस्तित्वात आहे. मुंबईसारखा शहर साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेमुळे आहे. मुंबईचे ते जनक आहेत. आज अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीनिमित्त आपण फक्त त्यांची जयंती साजरी नाही केली पाहिजे, तर त्यांचा विचाराचा लढा सुद्धा आपण समोर नेला पाहिजे. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या क्रांतीचा लढा आजही संपलेला नाही. तो प्रत्येक लढणाऱ्या व्यक्तीच्या हातात त्यांचा लढा आहे. आजच्या तरुणांनी क्रांतिवीर लहुजी वस्ताद आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा हा विचाराचा लढा समोर नेण्याचा संकल्प केला पाहिजे. अनेक दिवसापासून आपण या सरकारच्या विरोधात आंदोलन करतो. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न हा पुरस्कार मिळाला पाहिजे. हा लढा आता देशभर आपण रेटून धरला पाहिजे आणि येणाऱ्या सरकारला साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न पुरस्कार मिळालाच पाहिजे हे मागणी देशभर आपण रेटून धरू. अरे, ज्या साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी या देशाचं नाव जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं, रशियासारख्या देशात छत्रपती शिवाजी राजांचे पोवाडे गायले, या भारताचं नाव जागतिक लेवलला नेण्याचं काम केलं, त्यांच्या कादंबऱ्या, त्यांचे साहित्य आजही असा कोणता देश नाही की त्या देशात वाचत नाही. जागतिक लेवलले साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा हा वारसा आहे. मग आजही भारतासारख्या देशात अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न पुरस्कार का दिला जात नाही? यासाठी आपण सगळ्यांनी हा लढा समोर नेऊ आणि साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न पुरस्कार मिळाला पाहिजे हे मागणी करू. जय लहुजी, जय भीम, जय अण्णाभाऊ. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, क्रांतिगुरु लहुजी वस्तादांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, छत्रपती शाहू महाराजांचा. जय लहुजी, जय लहुजी, जय लहुजी, जय भीम, जय लहुजी, जय.